नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीमध्ये झालेल्या अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना मदत वितरणासाठी आता महाराष्ट्र शासनामार्फत GR काढून पैसे जे आहेत वितरित करण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, राज्यातील 1 जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभाग यांच्यामार्फतचा 2 ऑगस्ट 2024 रोजीचा हा शासन निर्णय आहे. तर यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई अंतर्गत त्याचबरोबर पूर परिस्थिती, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एका वेळेस या प्रमाणामध्ये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने या ठिकाणी मदत देण्यात येते. आणि त्यातच या ठिकाणी जे आहेत जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीमध्ये झालेल्या अवेळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्या शेतकऱ्यांना आता मदत मिळणार आहे. शासन निर्णय म्हणजे GR बघू शकता, जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयानुसार निश्चित केलेल्या दरानुसार ही मदत दिली जाणार आहे. आता यामध्ये बघितलं तर या ठिकाणी 596 कोटी 21 लाख 95 हजार एवढा जो निधी आहे राज्य सरकारनं वितरित केलेला आहे संबंधित विभागाकडे आणि तो विभाग तुमच्या थेट बँक खात्यामध्ये ही पैसे जे आहेत आता जमा करण्यात येणार आहे. लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक या ठिकाणी तयार करून संबंधित अधिकाऱ्याने ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमावलीनुसार या ठिकाणी कारवाई करावी. म्हणजे तुम्हाला आता eKYC करावं लागेल. सर्वात अगोदर यादी तयार करण्यात येईल आणि यादी तयार झाल्यानंतर तुम्हाला एक विशिष्ट नंबरद्वारे तुम्हाला eKYC करावं लागेल. eKYC केल्यानंतर थेट ती रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. सर्वात अगोदर यादी ज्यावेळेस लागेल त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही त्याची खात्री तुम्हाला करणे गरजेचे असणार आहे. आणि यामध्ये कोणत्या जिल्ह्यांसाठी किती या ठिकाणी मदत जी आहे राज्य सरकारमार्फत देण्यात आलेले ते आपण बघूया. आता या ठिकाणी आपण अहमदनगर जिल्ह्यामध्ये जानेवारी 2024 मध्ये बाधित झालेले हेक्टर जे होता त्या ठिकाणी 15.48 हेक्टर जे आहेत बाधित झालेला होता आणि शेतकऱ्यांची संख्या 31 होती. त्यांच्यासाठी 2,37,000 एवढी जो निधी आहे वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघितलं तर नाशिक विभागामधील 26/3/2024चा हा प्रस्ताव आहे आणि वरचा जो प्रस्ताव होता तो फेब्रुवारी 2024चा प्रस्ताव होता.
आता जे मार्चमध्ये जे नुकसान झालेलं होतं त्यामध्ये नाशिक असेल, धुळे असेल, जळगाव असेल, यामध्ये फेब्रुवारी 2024मध्ये जे नुकसान झालेलं होतं त्या अंतर्गत बघितलं तर या ठिकाणी बाधित क्षेत्र दिलेलं आहे आणि निधी जे वितरित करण्यात आले ते 58,68,000 नाशिक जिल्ह्यांसाठी, धुळे जिल्ह्यांसाठी 4,07,66,000, तर जळगाव जिल्ह्यांसाठी 54,58,32,000 एवढा जो निधी आहे वितरित करण्यात आलेला आहे. यामध्ये बघितलं तर 59,24,66,000 एवढा जो निधी आहे राज्य सरकारमार्फत मदत वितरित करण्यात आलेला आहे या ठिकाणी. त्यानंतर बघितलं आपण नाशिक विभाग, नाशिक विभागाअंतर्गत बघितलं तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये बघितलं तर या ठिकाणी नाशिक जिल्ह्यांसाठी 2,34,15,000, तर धुळे जिल्ह्यांसाठी 45,94,000, नंदुरबार जिल्ह्यांसाठी 38,78,000, तर जळगाव जिल्ह्यांसाठी 23,37,71,000, तर अहमदनगर जिल्ह्यांसाठी 37,95,000 जो आहे मे महिन्यांचा प्रस्ताव असणार आहे. मे महिन्यामध्ये जेवढं नुकसान झालेलं होतं त्या अंतर्गतचा हा प्रस्ताव आहे, मेमध्ये पाठवण्यात आलेला होता. त्यानंतर बघितलं तर पुढील जे आहे मेमध्ये जेवढं नुकसान झालेलं होतं आणि ह्या एप्रिलमधला नुकसान आहे. आता मेमध्ये बघितलं तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर या पाचही जिल्ह्यामध्ये आपल्याला नुकसान पाहायला मिळालेलं होतं. त्या अंतर्गत नाशिक जिल्ह्यांसाठी 7,06,13,000, धुळे जिल्ह्यांसाठी 36,14,000, नंदुरबार जिल्ह्यांसाठी 25,66,000, जळगाव जिल्ह्यांसाठी 13,42,43,000 आणि त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यांसाठी 89,28,000 असे एकूण 21,99,64,000 एवढा निधी जे आहेत मे महिन्याअंतर्गत त्यांना मिळणार आहे. आता सोलापूर जिल्ह्याअंतर्गत बघितलं तर मे महिन्यांचा हा प्रस्ताव आहे. एप्रिल 2024मध्ये जे नुकसान झालेलं होतं त्यासाठी या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यांसाठी 5,02,41,000, तर पुणे जिल्ह्यांसाठी या ठिकाणी बघितलं तर 81,58,000 असं या ठिकाणी मदत देण्यात आलेली होती. एकूण बघितलं आपण पुणे विभागामध्ये एप्रिल 2024मध्ये तर 5,83,99,000 एवढा जो निधी आहे राज्य सरकारमार्फत वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील अमरावती विभाग जो आहे फेब्रुवारी 2024मध्ये जेवढं नुकसान झालेलं होतं त्या अंतर्गतचा मदत आहे. अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम अशा 5 जिल्ह्यांसाठी ही मदत असेल. ज्यामध्ये अमरावतीसाठी बघितलं तर 11,85,62,000, तर अकोलांसाठी 21,10,31,000, यवतमाळ जिल्ह्यांसाठी 15,27,17,000, तर बुलढाणा जिल्ह्यांसाठी 78,13,06,000, तर वाशिम जिल्ह्यांसाठी 14,76,22,000, एकूण 141,12,38,000 एवढा जो निधी आहे अमरावती जिल्ह्यांसाठी फेब्रुवारी 2024 अंतर्गत वितरित करण्यात आलेला आहे.
त्यानंतर आपण पुढील बघितलं या ठिकाणी अमरावती विभागांतर्गत मार्च एप्रिल अशा 2 महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं होतं त्या अंतर्गत आणि यामध्ये बघितलं आपण अमरावती जिल्ह्यांसाठी 154 कोटी 78 लाख 21 हजार, अकोला जिल्ह्यांसाठी 32 कोटी 95 लाख 96 हजार, यवतमाळ जिल्ह्यांसाठी 21 कोटी 47 लाख 45 हजार, बुलढाणा जिल्ह्यांसाठी 25 कोटी 21 लाख 67 हजार, तर वाशिम जिल्ह्यांसाठी 6 कोटी 56 लाख 74 हजार. एकूण बघितलं आपण अमरावती जिल्ह्यामध्ये विभागामध्ये मार्च ते एप्रिल या 2 महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं होतं त्यासाठी अमरावती विभागाला 241 कोटी 3 हजार एवढा जो निधी आहे वितरित करण्यात आलेला आहे. तर आपण जे आहे या ठिकाणी फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या तिन्ही महिन्यांचा अमरावती विभागांतर्गत नुकसान भरपाईसाठी 338 कोटी 12 लाख 41 हजार एवढा जो निधी आहे राज्य सरकारमार्फत अमरावती विभागाला वितरित करण्यात आलेला आहे. आता त्यानंतर नागपूर विभागामध्ये आपण बघितलं तर एकूण 6 जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश असेल. यामध्ये गोंदिया जिल्ह्याला बघितलं मार्च 2024मध्ये जे नुकसान झालेलं होतं त्यासाठी तर 36,98,000, नागपूर जिल्ह्याला फेब्रुवारी 2024मध्ये जे नुकसान झालेलं होतं त्यासाठी 118 कोटी 8 लाख 67 हजार, तर वर्धा जिल्ह्यांसाठी 39 कोटी 91 लाख 64 हजार, भंडारा जिल्ह्यांसाठी 3 कोटी 1 लाख 58 हजार, तर गोंदिया जिल्ह्यांसाठी 12 लाख 5 हजार, नागपूर चंद्रपूर जिल्ह्यांसाठी 10 कोटी 30 लाख 56 हजार, गडचिरोली जिल्ह्यांसाठी जे आहे 17 कोटी 17 लाख 36 हजार एवढा जो निधी आहे वितरित करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण बघितलं आपण की जो नागपूर विभाग आहे मार्च 2024 ते फेब्रुवारी 2024 या अंतर्गत 71 कोटी 99 लाख 29 हजार एवढा जो निधी आहे या 2 महिन्यांसाठी वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघितलं आपण चंद्रपूर जिल्हा मार्च एप्रिल 2024मध्ये जे अवेळी पाऊस झालेला होता त्यामध्ये त्यांचं नुकसान झालेलं होतं त्यासाठी 1 कोटी 49 लाख 63 हजार, तर वर्धा जिल्ह्यामध्ये मार्च 2024मध्ये जे नुकसान झालेलं होतं त्यासाठी 1 कोटी 28 लाख 19 हजार. एकूण बघितलं आपण मार्च व एप्रिल 2024 आणि मार्च 2024साठी 2 कोटी 77 लाख 82 हजार एवढं निधी जे आहेत नागपूर विभागाला मिळालेला आहे. त्यानंतर बघितलं तर एप्रिलमध्ये जे नुकसान झालेलं होतं त्या अंतर्गत गडचिरोली जिल्ह्याला एप्रिलमध्ये जे नुकसान झालेलं होतं त्यासाठी 43,68,000, पुन्हा एप्रिल महिन्यामध्ये पुन्हा नुकसान झालेलं होतं त्यासाठी जे बाधित शेतकऱ्यांची संख्या ती वाढलेली होती आणि त्या अंतर्गत 6 कोटी 60 लाख 33 हजार एवढा पुन्हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. गोंदिया जिल्ह्यांसाठी आपण बघितलं तर 77,76,000 असे एकूण जे आहे एप्रिल 2024 अंतर्गत जे नागपूर विभागात त्यामध्ये नुकसान झालेलं होतं त्यासाठी 7 कोटी 81 लाख 77 हजार एवढा जो निधी वितरित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर आता बघितलं आपण की नागपूर विभागामध्ये मार्च 2024, एप्रिल 2024 या 2 महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं होतं त्यासाठी नागपूर जिल्ह्यामध्ये 9 कोटी 60 लाख 14 हजार, नागपूर जिल्ह्यामध्ये पुन्हा बघितलं आपण 47 लाख 65 हजार, एकूण बघितलं तर 10 कोटी 7 लाख 79 हजार एवढा जो निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर भंडारा जिल्ह्यामध्ये मार्च 2024मध्ये जो नुकसान झालेलं होतं त्यासाठी 2,49,000, तर भंडारा जिल्ह्यामध्ये एप्रिल 2024मध्ये जे नुकसान झालेलं होतं त्यासाठी 7 कोटी 35 लाख 19 हजार, एकूण बघितलं तर भंडारा जिल्ह्याला 7 कोटी 37 लाख 68 हजार एवढा जो निधी आहे वितरित करण्यात आलेला आहे. आता एकूण आपण जे नागपूर विभाग आहे त्यासाठी बघितलं तर 100 कोटी 4 लाख 35 हजार एवढा जो निधी आहे वितरित करण्यात आलेला आहे. आणि एकूण बघितलं तर सर्व विभागामध्ये 596 कोटी 21 लाख 95 हजार एवढा जो निधी आहे वितरित करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर या ठिकाणी जे आहे जवळपास 18 जिल्ह्यामध्ये ही मदत वितरित करण्यात आलेली आहे. 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी आता मदत येत्या काही दिवसामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणारे लाभार्थी यादी तयार करून संकेतस्थळावर सुद्धा प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन अपडेट तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.